शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे यांची गाडी अडवून मनमाड येथे झालेल्या हल्ल्याचे नाशिकच्या मालेगावात तीव्र पडसाद उमटले. सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत मालेगावच्या अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करीत हल्ल्याचा निषेध केला. पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे संभाजी भिडे यांच्यावर भ्याड हल्ला झाल्याचा आरोप करत आंदोलकांनी हल्लेखोर व पोलीस प्रशासन व पोलीस निरीक्षकाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक घुगे व संबंधितांची गृह खात्याने चौकशी करून निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली. तर यापुढे भिडे गुरुजींवर हल्ला करणाऱ्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशाराही यावेळी हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय.
काल आपल्या जिल्ह्यातील येवला शहरामध्ये शिवप्रतिष्ठानचे प्रमुख आमच्या सर्वांचे गुरुवर्य आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या शिवचरित्रावर जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी नियोजित होता. काल सायंकाळच्या सुमारास ते व्याख्यान संपलं आणि त्यानंतर रात्री नऊ ते दहाच्या सुमारास येवल्याहून पुढच्या नियोजित कार्यक्रमासाठी धुळे येथे येत असताना मनमाड शहरामध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या ज्या समाजकंटकांनी वंदनीय संभाजीराव भिडे गुरुजींवर ज्या पद्धतीने भ्याड हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ मालेगाव शहरातील श्री श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व ज्या काही हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या निषेधार्थ सन्मान्य अपर जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं. आणि त्याच पद्धतीने कालचा जो काय हल्ला झाला तो हल्ला सर्वस्वी पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे व तिथले जे काही पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्या संपूर्णपणे त्या हलगर्जीपणाच्यामुळे हा कालचा हल्ला यशस्वी होऊ शकला. आणि म्हणून या हल्ल्याला एकंदरीत कुठेतरी त्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर गृह विभागाने कारवाई करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी अपर जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या शिवछत्रपती शंभूराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्रामध्ये आपलं पूर्ण आयुष्य खर्ची घालून वंदनीय भिडे गुरुजींच्या माध्यमातून ज्ञानदानाचं पवित्र कार्य चालू असताना ते कार्य कुठेतरी थांबावं आणि याच अनुषंगाने नव्वद ब्याण्णव वर्षाच्या त्या गृहस्थांना अडवून आणि अगदी खालच्या स्तराला त्या ठिकाणी शिवीगाळ करून एकटे असलेल्या, त्याच पद्धतीने त्यांच्यासोबत गाडीत असलेले सहकारी nashik जिल्ह्याचे शिवप्रतिष्ठानचे जिल्हा प्रमुख श्री डॉक्टर चैतन्य देवरे या त्यांच्या सहकाऱ्यांवर जो काय भ्याड हल्ला झाला, त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्या गोष्टीचा निषेध करतो. या ठिकाणाहून एक गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही हिंदू सहिष्णू आहोत. ज्या पद्धतीने वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाला आणि या कायद्याला हातात न घेता त्याचा सन्मान आम्ही राखत असतो आणि या गोष्टीला कुठेतरी हे भ्याड गुंड प्रवृत्तीचे लोक जर आमची कमजोरी समजत असतील तर या ठिकाणाहून त्यांना एक इशारा देऊ इच्छितो की जरी आम्ही संयम पाळत असलो तरी आम्ही गांडूची अवलाद नाही. आणि त्याच पद्धतीने वंदनीय भिडे गुरुजी त्यांचा आम्हाला कानमंत्र आहे की वीट कोणी मारे तर दगड हेच उत्तर आणि दगड कोणी मारे तर तडक गोळी उत्तर. स्वयं होऊ वनवा या आगीला, मराठा म्हणावे अशा वाघराला. आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या पुढच्या काळात जर का पुन्हा अशा प्रकारचा हल्ला जर का भिडे गुरुजींवर करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याला जशा तसं उत्तर देण्याच्यासाठी आम्ही सर्व हिंदू तरुण सक्षम आहोत, ही गोष्ट यांनी लक्षात घ्यावी. आणि या सर्व हल्ल्याला जबाबदार असलेले त्या सर्व मनमाड पोलीस स्टेशनचे पी I Ashok Ghuge असतील आणि संबंधित जे कोणी वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात यावी आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं, ही मागणी आम्ही या ठिकाणी या निमित्ताने अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सन्मान्य गृह विभागाला आणि मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी केलेली आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी नैवेद्या पिद्री, मनमाड.